राज्याच्या राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री ajit pawar आणि ज्येष्ठ नेते शरद पवार पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. राजकारणात सध्या जो चित्रविचित्र कलाटणींचा खेळ सुरू आहे, त्यात महाविकास आघाडीतील अंतर्गत काही हालचाली, गोंधळ आणि नेतृत्वातील कमकुवतपणा अधोरेखित होत असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. विशेष करून uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील shivsena ठाकरे गट सध्या स्पष्ट भूमिका न घेता राजकीय चाचपणी करत असल्याने आणि शिवाय दोन्ही पवार एकत्र येणार आणि काँग्रेस देखील ठाकरेंची साथ सोडणार या चर्चेने ठाकरेंचं राजकारण संपत चाललंय का, असा प्रश्न सार्वजनिक चर्चेचा विषय ठरतोय. आता या चर्चेला वाचा फोडलीये शिंदेच्या सेनेचे नेते sanjayshirsat यांनी. uddhav thackeray यांचं नेतृत्व ते पूर्वीच्या शिवसेनेच्या आक्रमकतेपेक्षा सौम्य आणि संतुलित दिसतंय. मात्र या सौम्यतेचा फायदा विरोधक घेत आहेत. खरं तर ठाकरेंची ना आघाडीच्या नेतृत्वावर पकड आहे ना स्वतंत्र पाऊल टाकण्याची क्षमता आहे, असंही बोललं जात आहे. आणि अशा स्थितीत त्यांच्या नेतृत्वाखालील राजकारण टिकेल का यावर शंका निर्माण झाली आहे. पण सध्या तरी आघाडीत बिघाडी होणार आणि ठाकरे एकटे पडणार अशा चर्चांनी जोर धरलाय. या चर्चांमागे नेमकं कारण काय तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय time maharashtra. महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. या निवडणुकीसाठी ठोस भूमिका, ठाम युती आणि संयोजन आवश्यक आहे. मात्र ठाकरे गटाचा अजूनही कुठलाही ठोस राजकीय रोडमॅप समोर आलेला नाहीये. आघाडीतील तणाव, अंतर्गत मतभेद आणि कार्यकर्त्यांमध्ये वाढती अस्वस्थता पाहता ठाकरेंचे राजकारण संपल्यात जमा आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अशातच shivsena शिंदे गटाचे मंत्री sanjayshirsat यांनी पुन्हा एकदा shivsena uddhav balsaheb thackeray गट यांच्यावर टीकेची झोड उठवत भविष्यातील राजकीय स्थितीबाबत वादग्रस्त भाकीत केलंय. दोन्ही राष्ट्रवादी म्हणजेच ajit pawar आणि शरद पवार गट एकत्र येण्याच्या चर्चांमुळे ठाकरे गटाला महाविकास आघाडीत साथ मिळणं कठीण होईल असं sanjayshirsat स्पष्टपणे म्हटलेत. भविष्यात राष्ट्रवादी एकत्र आल्यास आणि काँग्रेसने स्वतंत्र मार्ग स्वीकारल्यास ठाकरे गट कुठे उभा राहणार? ना भाजप सोबत ना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत. मग त्यांची अवस्था ना घर का ना घाट का अशी होईल असा स्पष्ट टोला शिरसाट यांनी लगावलाय. शिरसाट यांनी याआधी अनेक वेळा ठाकरे गटावर टीका करत त्यांच्या राजकीय धोरणांची खिल्ली उडवली आहे. आता मात्र त्यांनी थेट भविष्यातील संभाव्य एकाकीपणावर बोट ठेवत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. राष्ट्रवादीमधील फूट ही केवळ पक्षातील नव्हती तर ती कुटुंबातील फूट होती असा दावा शिरसाट यांनी केलाय. शरद पवार आणि ajit pawar हे काका पुतणे पुन्हा एकत्र येण्याचे संकेत मिळू लागलेत. दोघांचे सूर गेल्या काही दिवसांपासून जुळताना दिसतायत.
अनेकदा सार्वजनिक मंचावर परस्परांविषयी सौम्य भाष्य केलं जातंय, त्यामुळे राष्ट्रवादी पुन्हा एक होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात तापली आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवर sanjayshirsat यांनी महाविकास आघाडीच्या स्थैर्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शिरसाट यांनी स्पष्टपणे म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेली ही युती उद्धव ठाकरेंची मोठी चूक होती. आज त्यांचे परिणाम दिसू लागलेत. राष्ट्रवादी आता ठाकरे गटासोबत राहणार नाही हे जवळपास निश्चित आहे. त्यांनी पुढे दावा केलाय की महाविकास आघाडीत काँग्रेस सोबत देखील उद्धव ठाकरेंचा गेल्या 4 महिन्यांपासून कुठलाही संवाद नाहीये. त्यामुळे ही आघाडी केवळ कागदावरच उरलीये, प्रत्यक्षात नाही. राष्ट्रवादीही सोडणार, काँग्रेसही बाजूला राहणार आणि भाजपही शिंदे गटासोबत जाण्याचा रस्ताही बंद होणार. अशा परिस्थितीत उबाठा गट पूर्णपणे एकटा पडणार असा दावा करत शिरसाट यांनी ठाकरे गटांच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. uddhav thackeray यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीपासून दूर जाऊन काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सत्ता स्थापन केली, पण त्यानंतरही त्यांनी स्वतःच्या भूमिकेवर ठाम राहण्यास अपयशच मिळवलंय. त्यामुळेच त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, अशी खरमरीत टीका शिरसाट यांनी केली. त्यांच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत संबंध आणि भविष्यातील युतींच्या शक्यता यावर नव्याने चर्चा रंगू लागल्यात. sanjayshirsat यांच्या विधानांमधून स्पष्टपणे महाविकास आघाडीच्या उधळलेल्या ताऱ्यांचा संकेत मिळतोय. हिंदुत्वाचा मुद्दा, राष्ट्रवादीच्या अंतर्गत हालचाली आणि ठाकरे गटाची गोंधळलेली भूमिका हे सर्व घटक आगामी निवडणुकींच्या राजकीय समीकरणांवर मोठा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. sanjayshirsat यांचे विधान हे केवळ राजकीय ठिकाण असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर shivsena उबाठा गट पूर्णपणे एकाकी होणार का याचा इशाराच आहे असं म्हणावं लागेल. शिवाय महाविकास आघाडीचा पाया हादरत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असून यापुढे ठाकरेंच्या गटाची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान या वक्तव्यावर अद्याप ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर शिरसाट यांचं हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरतोय. आता या सर्वांवर तुम्हाला काय वाटतं? शरद पवार जर महायुतीच्या दिशेने वळले तर महाराष्ट्राचं राजकारण कसं बदलेल? ठाकरे गट एकाकी पडेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच time Maharashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.